4 जून 2024 रोजी देशात लोकसभेचे निकाल जाहीर झाले. महाराष्ट्रात लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने लागला. लोकसभेला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी चुरशीच्या लढती पाहायला मिळाल्या. अनेक दिग्गजांच्या निकालाकडे महाराष्ट्राच्या जनतेची किंबहुना देशाची नजर खिळलेली होते. त्यातीलच एक लढत म्हणजे पंकजा मुंडेंचा बीड मतदारसंघ. 2024च्या लोकसभेला भाजपने प्रीतम मुंडे यांना वगळून त्यांचं तिकीट पंकजा मुंडेंना दिलं गेलं होतं. त्यामुळे पंकजा मुंडे यांचा विजय निश्चित मानला जात होता. बीडमध्ये भाजपच्या पंकजा मुंडे आणि शरद पवार गटाचे बजरंग आप्पा सोनवणे यांच्या काट्याची टक्कर आपल्याला पाहायला मिळाली. पंकजाताई आणि बजरंग आप्पा यांच्या निकालावेळी अखेरपर्यंत उत्सुकता दोन्ही बाजूने पाहायला मिळाली. परंतु अखेरीस बजरंग सोनवणे यांनी फक्त 6 ते 7 हजार मतांच्या फरकाने विजय मिळवला आणि पंकजाताईंना पुन्हा एकदा पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले. राजकीय क्षेत्रात अशी एक चर्चा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे पंकजाताईंना पराभव स्वीकारावा लागलेला आहे. खरंच मोदी आणि फडणवीस पंकजा मुंडे यांच्या पराभवासाठी जबाबदार आहेत का? नेमकं कोणत्या कारणामुळे असं बोललं जातंय याबद्दल आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Maay Marathi. 2024च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान नेत्यांच्या प्रचाराची घोडदौड सुरू होती. बीडमध्ये सुद्धा पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांनी जोरदार प्रचार केला. प्रचारादरम्यान दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले, वैयक्तिक चिकनफेक देखील केली. दोन्ही नेत्यांच्या प्रचाराला दिग्गज नेत्यांनी हजेरी लावलेली होती. पंकजा मुंडेंच्या प्रचाराला खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, धनंजय मुंडे या दिग्गजांनी देखील हजेरी लावलेली होती. या प्रचारावेळी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या भाषणामध्ये हिंदुत्वाला जास्त महत्त्व दिलं होतं. त्याचबरोबर मोदींची मुस्लिम विरोधी वाक्य पंकजाताईंना महागात पडली असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. पंकजा मुंडेंच्या पराभवाची प्रामुख्याने दोन कारणे ठळकपणे दिसून येतात. एक म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षण, यामुळे पंकजा मुंडेंना मराठा समाजाची मतं मिळालेली दिसत नाहीत. आणि दुसरं म्हणजे मोदींची मुस्लिम समाजाविरुद्धची काही वाक्य, मोदींच्या या वक्तव्यामुळे मुस्लिम समाजाने पंकजाताईंकडे पाठ फिरवलेली आहे. मुस्लिम समाजाने पंकजाताईंना मत न दिल्याने फक्त 6 ते 7 हजारच्या फरकाने पंकजाताईंचा पराभव झालेला आहे. तर तुम्हालाही असंच वाटतं का ते कमेंट करून नक्की सांगा.